इचलकरंजी महानगरपालिकेने सीसीटीव्ही निविदा प्रक्रियेतून माघार घेतली आहे. न्यायालयात सादर केलेल्या पत्रात त्रुटींचं खंडन केलं असलं तरी पण निविदा प्रक्रिया राबविण्याची तयारी दर्शवली आहे. याबाबत महापालिका वर्तुळात आता उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे. इचलकरंजी महानगरपालिकेच्या सीसीटीव्ही प्रकल्पाच्या निविदा प्रक्रियेत अनियमितता झाल्याच्या आरोपानंतर महापालिकेने एक पाऊल मागे घेत निविदा प्रक्रियेत सहभागी काही मक्तेदारांनी महापालिकेच्या अटींचे पालन न केल्याने संपूर्ण प्रक्रिया आपोआप रद्द झाल्याचे नमूद करत महापालिकेने नव्याने निविदा प्रक्रिया राबविण्यास परवानगी मागितली आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी दलित वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या दोन पूर्णांक एकोणपन्नास कोटी रुपयांच्या सीसीटीव्ही प्रकल्पातील निविदा प्रक्रियेत झालेल्या कथित अनियमिततेवरून मक्तेदाराने इचलकरंजी महानगरपालिका विरोधात न्यायालयात धाव घेतली होती. यानंतर न्यायालयाने या प्रकरणाची गंभीर दखल घेत महापालिकेला आपले म्हणणे सादर करण्याचे आदेश दिले होते. चार दिवसापूर्वी या प्रकरणाबाबत प्रसिद्ध झालेल्या बातमीनंतर आज महानगरपालिकेने आपले म्हणणे कोर्टात सादर केले असून त्यांनी फिर्यादी मक्तेदाराच्या आरोपांचे खंडन करत सर्व आरोप फेटाळले आहेत. महापालिकेने आपल्या उत्तरात नमूद केले की निविदा उघडतेवेळी काही मक्तेदारांनी अटी व शर्तींचे पालन न केल्यामुळे ही संपूर्ण निविदा प्रक्रिया आपोआप बाद ठरली आणि ती रद्द करण्यात आली. त्यामुळे आता पुन्हा नव्याने निविदा प्रक्रिया राबविण्यास परवानगी द्यावी अशी विनंतीही कोर्टाकडे करण्यात आली आहे. मात्र महत्त्वाचे म्हणजे महानगरपालिकेने आरोपांचे खंडन करताना कोणतेही स्पष्ट स्पष्टीकरण दिले नाही. त्यामुळे आरोप केलेल्या त्रुटींवर मौन बाळगण्यात आले आहे. परिणामी निविदा ज्यांना मिळावी अशा विशिष्ट मक्तेदारांच्या बाजूनेच ही संपूर्ण प्रक्रिया होती अशी जोरदार चर्चा पालिका वर्तुळात रंगली आहे. ही संपूर्ण घटना उघड झाल्यानंतर महापालिकेच्या कारभारातील पारदर्शकतेवर पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून प्रशासनाला आता तरी खुला व स्पष्ट कारभार करावा लागेल अशी मागणी नागरिकातून होत आहे.